आरोग्य खाते आशा व गटप्रवर्तक यांचे गेल्या 4 ते 5 महिन्यापासून काम केलेल्या मानधन तात्काळ खात्यात जमा करण्यात यावे असे मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद परभणी या ठिकाणी पातरकर मॅडमला निवेदन देण्यात आलेलं आहे. त्यांना लवकरच त्यांचं राज्यस्तरावर प्राप्त होता त्यांच्या खात्यात जमा करण्यात येईल असे त्यांनी ठोस आश्वासन दिलेले आहे. तरी महाराष्ट्रातीलच नाही तर पूर्ण देशातील 20 जानेवारी रोजी होणारा संप हा एक दिवसाचा राहील आणि संप स्थगित होऊन 9 जुलै रोजी पूर्ण महाराष्ट्रात नाही तर पूर्ण देशामधला संप राहील आणि बेमुदत संप राहील असं आयटक संघटनेचे राज्य उपाध्यक्ष कॉम्रेड mugaji burud sir. ASHA worker यांना किमान 26,000 रुपये मानधन देण्यात यावे आणि कायमस्वरूपी करण्यात यावे आणि वेतन समिती लागू करण्यात यावे. गटप्रवर्तक यांना समायोजन करून सुपरवायझरचा दर्जा देण्यात यावे आणि त्यांचं कायमस्वरूपी करण्यात यावं आणि त्यांना फिक्स मानधन अंगणवाडीचा सुपरवायझरचा दर्जा देण्यात यावं. या संदर्भामध्ये 9 जुलै रोजीपासून महाराष्ट्रातच नाही तर पूर्ण देशामधील बेमुदत काम बंद आंदोलन करण्यात येईल असा इशारा आयटक संघटनेचा राज्य उपाध्यक्ष कॉम्रेड mugaji burud यांना देण्यात येतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.